अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे विद्यार्थ्यांसह नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. जीव मुठीत धरून खचलेल्या पुलावरून त्यांना प्रवास करावा लागतोय. चराठा ग्रामपंचायत ग्रामस्थांनी लक्ष वेधूनही एवढंच नव्हे तर जनता दरबारात दाद मागूनही परिस्थिती बदललेली नाहीये. याउलट पूल अधिक खचून वाहतुकीस बंद झालाय. त्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर लोकप्रतिनिधीच नसल्यानं ग्रामस्थांना कुणी वालीच उरलेलं नाहीये. प्रशासनाच्या अनास्थेमुळे घडलेल्या प्रकाराबाबत तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सावंतवाडी शहरातून गोठण मार्गे भोसले नॉलेज सिटी आणि कारिवडे गावात हा रस्ता जातो. पत्रकार कॉलनी नजीक चराठे ग्रामपंचायतीच्या हद्दीत आणि जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत हा रस्ता येतो. विद्यार्थी वर्गासह ग्रामस्थांना शहरात येण्यासाठी सोयीचा आणि जवळचा हा मार्ग आहे. बेळगाव सावंतवाडी या वर्दळीच्या मार्गाला हा पर्यायी आणि सुरक्षित रस्ता आहे. मात्र या रस्त्यावरील पूल खचलाय. येथील ग्रामस्थांनी वारंवार लक्ष वेधूनही बांधकाम विभाग झोपेचं सोंग घेऊन बसलाय. काल रात्री खचलेल्या पुलावर गाडी रुतून अपघात झाला. सुदैवानं कोणतीही मोठी हानी झाली नाही. मात्र हा रस्ता वाहतुकीसाठी बंद झालाय. यातच येथून प्रवास करणाऱ्या विद्यार्थी, शिक्षक, पालक, प्रवाशांना जीव मुठीत धरून मार्ग काढावा लागतोय. सुरक्षिततेच्या दृष्टीनं भोसले नॉलेज सिटीकडून हा मार्ग वापरास बंद केलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होते. दरम्यान याकडे ग्रामपंचायतीनं लक्ष वेधूनही जिल्हा परिषद बांधकाम विभाग दखल घेत नसल्यानं सरपंच प्रचिती कुबल यांनी नाराजी व्यक्त केली आहे. विद्यार्थी ग्रामस्थांच्या सुरक्षिततेसाठी अधिकाऱ्यांना जाब विचारणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तातडीनं हा रस्ता वाहतुकीसाठी सुस्थितीत आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच रस्त्याची अशी अवस्था होण्यास चुकीच्या पद्धतीनं बांधलेला नाला आणि बुजवण्यात आलेली मोरी आहे. याबाबत तहसीलदार, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, जनता दरबार हे देखील दाद मागितली आहे. मात्र कोणीही लक्ष दिलं नाही. कॉलेजच्या विद्यार्थ्यांसह येथील ग्रामस्थांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडल्यास त्याला प्रशासन जबाबदार राहील असं मत ग्रामस्थ बाळा कुडतरकर यांनी व्यक्त करत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
अ, या ठिकाणी ही जी रस्त्याची अवस्था झालेली आहे, आहे त्याला मुख्य कारण म्हणजे या ठिकाणी जो बांधलेला नाला आहे तो नाला ॲक्च्युली ते पंधरा एक फुटाचा पाण्याचा फ्लो येतो दरवर्षी, तो आज त्याचं गटारात रूपांतर केलं आहे. आणि सदर ते हे काम करताना त्या- त्यावेळेचे सर्कलांनी ह्या प्लॉट धारकाला जी एन एची परमिशन दिली त्यावेळी त्यांनी त्याच्यात अ, प- एक दहा बारा फुटाचा नाला ठेवला पाहिजे होता, तो ठेवला नाही. ते प्रमुख कारण आणि त्यामुळे हा पूर्ण रस्ता खचून गेला. दुसरं, इकडे ह्या रस्त्याला एक मोरी आहे, अंतर्गत रस्त्याला ती मोरी सुद्धा बंद केली. सदरचं पूर्ण पाणी ह्या बाजूने येणारं संपूर्ण रस्त्यावर न वाहतं. आणि त्या त्या दिवशी ज्या दिवशी हे संपूर्ण भरलेलं त्या दिवशी स्वतः दीपक केसरकर भाई सुद्धा या ठिकाणी अर्धा तास अडकून पडलेले होते. संबंधित ह्या रस्त्याच्या बाबतीत आम्ही तहसीलदार, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामपंचायत, तसेच ओरस येथे झालेल्या जनता दरबारात सुद्धा दाद मागितली आहे, परंतु <clears throat> कोणी लक्ष दिले. खास करून जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे इकडचे ठाकरे म्हणून जे अधिकारी आहेत आणि केरकर यांच्याकडे आम्ही चारदा गेलो. चार वेळा त्यांनी आम्हाला जनता दरबारमध्ये सांगितलं ऑफिसमध्ये या, आपण इथे येऊया, बघूया काय करायचं आहे ते. परंतु आम्ही चार पाच वेळा गेलो, ते आले नाहीत. आणि ह्या हा ज्या रस्त्याच्या ह्याला एकूण सहा मोरे आहेत, खालून सहा पाईप आहेत, त्याच्यापैकी फक्त चार पाईप उघडे ठेवले आणि मोठे दोन पाईप बुजवले. परिणामी पाणी संपूर्ण रस्त्यावर येऊन सगळी ही परिस्थिती झालेली आहे. घटना आता हे झालं, काल संध्याकाळी एक डंपर येत होता आणि तो पूर्ण याच्यात खचला आणि आडवा झाला. त्याच्या अगोदर हे दोन खड्डे पडलेले आहेत. संबंधित माहिती आम्ही त्या संबंधित प्रशासनाला देऊन सुद्धा हे काही करत नाही. आणि मुलांच्या जीवाला तर एवढा धोका ह्याच्यामुळे निर्माण झाला शाळा या कॉलेजच्या जाणाऱ्या मुलांच्या की कधी ते अपघात घडू शकतो, बरं वाईट होऊ शकतं, होऊ शकते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.